नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण गप्पा मारणार आहोत ते बिहारच्या येऊ घातलेल्या निवडणुकीबाबत. बिहारची निवडणूक यायला खरं तर उशीर आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका तिथे होतील. मग आत्ताच मुद्दा घेण्याचं कारण काय? तर कारण असं घडलंय, आठवड्याभरापूर्वीच अहमदाबादमध्ये आपल्या देशाचे गृहमंत्री आणि गुजरातचे अतिशय वरिष्ठ नेते अमितजी शहा यांनी एक तिथं विधान केलं की आता सीतामातेचं मंदिर भव्य बनवणार असं. सीतामढी इथलं सीतामातेच्या मंदिराचा जो जीर्णोद्धार करून त्याला अतिशय भव्य दिव्य रूप देण्याचं त्यांनी त्या ठिकाणी संकल्प केला आणि ती बातमी वाऱ्यासारखी देशभर पसरली. आता ही बातमी म्हटलं तर साधी सरळ आहे, अमितजी बोलले म्हणजे ते होणार यातही काही शंका नाही. पण यामध्ये अनेकांना बिहारच्या ज्या येऊ घातलेल्या निवडणुका आहेत, विधानसभा निवडणुका आहेत, त्याच्या पार्श्वभूमीवर केलं गेलेलं हे वक्तव्य असं वाटतंय. त्याचं कारण असं की भारतीय जनता पक्षानं आजवर लोकसभा निवडणुकीआधी राम मंदिर पूर्ण केलं अयोध्येमधलं आणि त्या मंदिरावरूनही अनेकदा राजकारण झालं, त्याची चर्चा झाली. त्याच पद्धतीनं या सीता मातेच्या मंदिराची राजकीय अंगाने चर्चा होतीये का? हा निश्चितच भाजपच्या दृष्टीनं खेळला गेलेला राजकीय काही डाव आहे का, किंवा तशा पद्धतीची घोषणा आहे का? धार्मिक गोष्टींना, धार्मिक मंदिरांना, आस्थेच्या विषयांना राजकारणात आणलं जावं का? या आणि अशा अनेक मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत आपले खास अतिथी, आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरे. शिवाजीराव, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा, सुरुवातीला अमितजी काय म्हणाले आणि त्यांचा रोख बिहारच्या विधानसभा निवडणुकांकडे होता का?
गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबादमधील एका कार्यक्रमामध्ये हे वक्तव्य केलेलं आहे. तर मिथिलांचल जो मिथिलांचल भागातले म्हणजे बिहारमधले जे काही लोकांचा जो कार्यक्रम जो होता त्या कार्यक्रमामध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य काय आहे?
हम्म. हम्म.
ते वक्तव्य असं आहे की राम मंदिर तर बनवून झालं, राम मंदिरांचा विषय राम मंदिराचा विषय आता संपलेला आहे, तो आपण बनवून झाला की जो भाजपाने जे आश्वासन दिलं होतं राम मंदिर बनवणार ते पूर्ण केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आता विषय असा आहे की सीतामढीमध्ये जे सीतेचं मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार किंबहुना तेथे आपण मंदिर बनवणार आहोत, हे वाक्य अमित शहा यांनी उच्चारलं त्या याच्यामध्ये आणि ते उपस्थितांमधून जो प्रतिसाद त्यांना जो मिळाला तर ते पाहता एकंदरीत ते पाहता एकंदरीत त्यांचा हेतू साध्य झाला असं मला वाटतं.
हम्म. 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 हम्म.
कारण कसं आहे की याला राजकीय अंगाने घ्यायला हवं निश्चितच.
हम्म. हम्म. हम्म.
कारण कसं आहे, याला एका दगडामध्ये अमित शहा यांनी तीन पक्षी मारले असं म्हणता येईल. एक पहिला मुद्दा जो आहे तो हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तो त्यांनी घेतलाच, तो मंदिराचा सीतामाईच्या मंदिराच्या अनुषंगाने घेतला तो घेतलाच.
बर. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, महिलांच्या श्रद्धेला त्यांनी बरोबर तो हात घातला की सीतामाई, वास्तविक काय होतंय, नेपाळ, उत्तर प्रदेश, बिहार, तो मिथिलांचल जो भाग आहे, मिथिलांचल म्हणजे कोणता भाग, मधेपूर, सीतामढी, समस्तीपूर, समस्तीपूर किंवा हे सगळे जे जिल्हे आहेत, तर ह्या जिल्ह्यांच्या अनुषंगाने जो मिथिलांचल जो बनलेला आहे त्या त्यामध्ये त्या भागामध्ये जनक जनकाची जी भूमी होती, राजा जनकाची भूमी होती आणि जे असं मानलं जातं की सीतामाईची ती जन्मभूमी आहे.
हम्म. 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 विदेह वगैरे. हम्म हम्म. बरोबर.
एक प्रकारची महिलांमध्ये तिकडे जास्त आस्था आहे.
हम्म हम्म.
म्हणजे तो आस्थेला पण हात घातला, हिंदुत्वाला पण हात घातला.
हम्म.
आणि तिसरा महत्वाचा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्वाचा आहे की राबडी देवी ज्या माजी मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की ते वक्तव्य काय होतं, ते वक्तव्य असं होतं की मिथिलांचलचा जो परिसर आहे, मिथिलांचल जो हा एरिया आहे, हा जो भाग आहे, याला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यायचा, हा त्यांचा हेतू होता.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म. हो.
आता याला अनेक कंगोरे आहेत. त्याला राजकीय कंगोरा असा आहे की यामध्ये भाजपाचं म्हणजे एनडीएचं आपण म्हणूयात थोडक्यात, एनडीएचं प्राबल्य आहे.
खरंय. हम्म.
तिथे मागच्या निवडणुकीत काय झालं होतं, अठ्याहत्तर जागांपैकी तर एक्कावन्न, तब्बल एक्कावन्न जागा त्या भागातून निवडून आल्या होत्या.
हम्म हम्म. हम्म.
कोणाच्या?
बर.
एनडीएच्या.
हम्म हम्म.
मग ह्या पार्श्वभूमीवर या पार्श्वभूमीवर अमित शहांनी जे वक्तव्य केलेलं आहे याला राजकीय रंग प्राप्त होतो.
एनडीएच्या. हम्म. हम्म.
एका दगडात त्यांनी तीन पक्षी मारलेत असं मला वाटतं. तिन्ही मुद्द्याला त्यांनी व्यवस्थित अर्थपूर्ण हात घातलेला आहे आणि या अनुषंगाने ते राजकारणात म्हणजे सीता, सत्ता आणि राजकारण या अनुषंगाने अमित शहा बोललेत असं म्हणायला हरकत नाही.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म, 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 हम्म. अगदी महत्वाचा मुद्दा मांडताय तुम्ही. सीता, सत्ता आणि राजकारण हे भारतीय जनता पक्षाने अहमदाबादमधून त्यांनी ते वक्तव्य केलंय आणि बिहारच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलंय. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जरी निवडणुका असल्या तरी त्याला फारसा अवकाश आहे असं म्हणता येणार नाही. एक तीन चार महिन्यांचा कालावधी आहे आणि त्याची तयारी भारतीय जनता पक्ष नेहमीच इलेक्शन मोडमध्ये राहत असल्या कारणानं त्याची पूर्वतयारी इतकी व्यवस्थितरित्या भारतीय जनता पक्षाकडनं केली जाते आणि त्याचाच हा परिपाक किंवा त्याची एक पूर्वतयारी म्हणायला हवी, म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीचा युक्तिवाद, अशा पद्धतीचा दृष्टिकोन शिवाजीराव मांडतात. मला शिवाजीराव या पुढे जाऊन विचारावं वाटतं की राम मंदिर झाल्यानंतरही हा मुद्दा उचलता आला असता भाजपला की आता राम मंदिर झालं, आता सीतामाईचं मंदिर आपण करूया किंवा त्याचा जीर्णोद्धार करूया वगैरे वगैरे. देशभरामधलं खरं तर एकमेव सीता मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये यवतमाळ जिल्ह्यात आहे असं मानलं जातं आणि सीतामढीमध्ये जे आहे तेही आहे, मात्र तिथे बाकीही मंदिरं आहेत असं आणि त्यामुळे त्या केवळ सीतामाईचं स्वतंत्रपणे मंदिर करून त्याचा जीर्णोद्धार केला जावा, भव्य दिव्य मंदिर उभारलं जावं, अशी एक या पाठीमागे अमितजींची कल्पना आहे, अमित शहांची कल्पना आहे. त्याला आपला आक्षेप असायचे कारण नाही. धार्मिक धार्मिक आस्था आणि धार्मिक मुद्दा हे पूर्णतः वेगळे आहेत. मला विचारावं असं वाटतं की हे मुद्दे केवळ निवडणुकांच्या तोंडावरती चर्चेला आणून याचं राजकारण करणं, मंदिरांना राजकारणात आणणं कितपत योग्य आहे?
वास्तविक राजकारण हे वेगळ्या ठिकाणी आहे आणि अध्यात्म हे वेगळ्या ठिकाणी आहे, परंतु अलीकडे सरमिसळ होते हे निश्चित म्हणावं लागेल.
हं,
ज्यावेळी राम मंदिर राम मंदिराचा जो विषय आला तर एकोणीसशे एकोणनव्वद साली जी एल के अडवाणी, लालकृष्ण अडवाणी यांनी ती रथयात्रा काढली. मग विरोधकांनी पण त्याच्यावरती जोरदार टीका केली की मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, अशा वगैरे टीका वगैरे केली.
हं, हं,
परंतु भाजपाने काय केलंय, भाजपाने राम मंदिराचं शब्द पूर्ण केलेला आहे. त्याच्यात प्रचंड जागेवरून जो वाद होता वगैरे ते सगळं निकालीत काढून त्याच्यामध्ये राम मंदिर हे पूर्णत्वास गेलं.
हं, हं,
आता काय झालेलं आहे की या मुद्द्याच्या अनुषंगाने जर विचार केला, सीतामाईच्या मंदिराच्या अनुषंगाने विचार जर केला तर हे राजकारणाभोवती आहेच.
हं, हं, हं,
हा राजकीय मुद्दा हा अध्यात्माचा जरी मुद्दा असला किंवा श्रद्धेचा जरी मुद्दा असला, आस्थेचा मुद्दा असला तरी याला राजकीय रंग निश्चित आहे.
हं, हं, हं,
कारण साधारणपणे दोन हजार पंचवीसच्या वर्षाच्या अखेरीस तिथे विधानसभा निवडणुका आहेत.
हं,
मग आत्ताच हा मुद्दा पुढे आलेला आहे.
हं, हं,
आता मुद्दा पुढे आला, अमित शहांनी अहमदाबादमध्ये हा मुद्दा उचलला की आता आम्ही सीतामाईचं मंदिर पूर्ण कर बांधायला घेणार किंवा त्याचा जीर्णोद्धार वगैरे.
हं, हं,
वास्तविक याला जो राजकीय रंग आहे आणि या रंगामुळेच मग आरजेडीतले जे नेते असतील, काँग्रेसचे अजून काही बोललेले नाही, परंतु कम्युनिस्ट जे नेते आहेत किंवा ही जी सगळी भाजपा विरोधातली किंवा एनडीएच्या विरोधातली जी मंडळी आहेत ती बोलायला लागलेली आहेत.
हं, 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 हं,
त्यांनी काय मुद्दे उपस्थित केलेत? त्यांनी उपस्थित मुद्दे असे केलेत की हे मंदिर अध्यात्म या भोवती भाजपाचं राजकारण सुरू आहे, हिंदुत्वाच्या भोवती राजकारण सुरू आहे.
हं,
किंबहुना त्यांचं जे म्हणणं आहे तर ते खोडून काढतायत का भाजपावाले आतापर्यंत?
हं,
तर आता आता म्हणजे ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण बोलतोय, आतापर्यंत तर भाजपाकडून तसे मुद्दे फोडले गेलेले नाहीये.
हं,
मग आता तरी म्हणायला असा वाव आहे की हा जो मुद्दा आहे राजकीय अनुषंगाने जास्त वाटतो, आध्यात्मिक अनुषंगाने कमी वाटतो.
हं, हं.
खरं तर हा मास्टर स्ट्रोक ज्या अमित शहांनी जो टाकलेला आहे, तो मास्टर स्ट्रोक टाकलेला आहे, खरं तर ही वेळ निवडणुकीची आहे, त्यामुळे शंका घ्यायला जागा राहते.
खरं. हं, हं, हं,
वास्तविक हे दोन वर्ष तीन वर्ष अगोदर पण हा विषय झाला असता, किंबहुना निवडणूक झाल्यानंतरही हा विषय झाला असता, परंतु त्यांचा जो मास्टर स्ट्रोक आहे हे राजकारणाच्या अनुषंगाने असं म्हणायला शंका आहे.
हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. हा अमितजींचा मास्टर स्ट्रोक आहे असं म्हणतात. कारण अमितजी बोलतात ते या देशामध्ये करणं आता तरी अशक्य नाही असं म्हणता येणार नाही. ते सहज शक्य होऊ शकतं. किमान बिहार निव विधानसभा निवडणुकीच्या आधी जीर्णोद्धार पूर्णही होणार नाही कदाचित, परंतु कामाला प्रारंभ जरी झाला तरी त्याचा इम्पॅक्ट तो मतदारांवरती एक नकळत त्याची चर्चा मतदारांमध्ये होते. या अनुषंगाने मला विचारावं वाटतं, बिहारच्या मतदारांवर या वक्तव्याचा किंवा या एकूणच सीतामातेच्या या भव्यदिव्य मंदिराचं जे निर-, पुनर्निर्माण करण्याचा जी चर्चा आहे, संकल्प आहे, त्याचा बिहारच्या मतदारांवर कितपत परिणाम होईल?
व्यापक अर्थाने याचा जर विचार केला आणि मागच्या काही निवडणुका जर पाहिल्या तर मतदारावर मतदानावरती निश्चित परिणाम होतो.
हं,
ते अधोरेखित होणार, मागच्या वेळी झालं यावेळी पण होऊ शकतं अशी शक्यता नाकारता येत नाही.
हं, हं, हं,
वास्तविक काय आहे, बिहारचे जे तरुण मंडळी आहे शिक्षणासाठी वगैरे बाहेर आहे. बिहारमधले बरेचसे लोक काम धंद्यानिमित्त बाहेर आहेत.
हं,
मग ते गुजरातमध्ये असतील, केरळमध्ये असतील किंवा महाराष्ट्रात असतील किंवा उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश म्हणण्यापेक्षा दिल्ली वगैरे त्या भागामध्ये असतील.
हं,
परंतु तिथला पुरुष वर्ग जो शिक्षणासाठी मुले आणि मुली तिथून बाहेर पडलेले आहेत, शक्यतो जास्तीत जास्त मुले अठरा वर्षावरील आपण जे बोलूयात, आणि जो पुरुष वर्ग आहे तो कामासाठी बाहेर आहे.
हं, हं, हं,
आता तिथं उरला कुठला मतदारसंघ जास्ती, मतदार कुठला, तर महिला वर्ग आहे.
हं. मतदार. हं, हो.
तर महिला वर्गाचं जे मतदानाची दोन हजार वीस ची टक्केवारी जर आपण पाहिली तर हे ढळढळीत सत्य समोर येतं. काय सत्य येतं, तिथे तीन टप्प्यामध्ये निवडणुका झाल्या होत्या दोन हजार वीसच्या विधानसभेचा आपण बोलतोय.
हं, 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 हं.
तर त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पाच टक्के मतदान पुरुषांपेक्षा जास्त हे महिलांचं झालं होतं. दुसऱ्या टप्प्यात सहा टक्के मतदान जास्त झालं होतं आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये तब्बल अकरा टक्के मतदान जास्त झालं होतं.
हो, हो. हं,
वास्तविक पुरुष मतदार आणि महिला मतदार या दोघांचीही टक्केवारी बिहारमध्ये साधारणपणे सारखी आहे.
हं,
असे असतानाही महिलांची टक्केवारी तिथे जास्त आहे.
हं, हं,
त्यामुळे महिलांच्या संदर्भात त्यांच्या आस्थेला हात घालून राजकारणामध्ये राजकारणाचा काही फायदा करून घेता येईल का, हाही प्रत्येक पक्षाचा प्रयत्न आहेच.
हं, हं.
त्याला काय भाजपा एकटा अपवाद आहे असं नाही, त्याला आरजेडीचे पण लोक आणि काँग्रेसचे किंबहुना कम्युनिस्ट पण त्याला अपवाद नाहीयेत.
खरं आहे. हं, हं,
आत्ता काय चाललंय, वास्तविक हा मुद्दा वेगळाच आहे.
हं,
आत्ता काय चाललंय, तेजस्वी यादवांनी तिथे काय सांगितलेलं आहे, तिथे असं सांगितलं आहे की माझं जर सरकार आलं तर मी महिलांना, महिलांच्या अनुषंगाने आपण बोलतोय ना, म्हणून आपण महिलांचा मुद्दा घेऊयात, बालिकांना शिक्षणाच्या संधी किंवा त्यांच्या रोजगाराच्या संधी महिलांना आपण ते उपलब्ध करून देऊ.
हं, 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 हं. बोला.
वयस्कर ज्या महिला आहेत त्यांना पंधराशे रुपये आपण पेन्शन देऊ.
हं.
आणि ज्या महिला आणि ज्या महिला आहेत की ज्या त्या कॅटेगरीत बसतील त्या म्हणजे वयाच्या, तर त्यांना काय करू आपण, तर त्यांना आपण लाडकी बहीण, जशी महाराष्ट्रात लाडकी बहीण तसं त्यांचं पण प्लॅन झालं की तिथे पंचवीसशे रुपये आम्ही देऊ असं आश्वासन तेजस्वी यादवांनी दिलेलं आहे.
हो. हं, हं. हं, हं, हं,
म्हणजे ते पण काय करतंय, महिला वर्गाचं जे मतदान आहे ते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतोय. आता प्रशांत किशोर हे एक जे तिथले जे नेते आहेत ते पण तोच प्रयत्न करतायत.
हं, हं.
त्यांनी ते महिलांचे मेळावे ठिकठिकाणी भरवायचा प्रयत्न चालू केलेला आहे. ते तेजस्वी यादव यादवांवरती टीका करतायत की अशा फुकट योजना या वगैरे मी देणार नाही, परंतु महिला सक्षमी सक्षमीकरण माझ्या मी मला जर सत्ता दिली तर मी करेल.
हो. हं, करा. हम्म.
वास्तविक महिलांवरती फोकस हा प्रत्येकाने केलेला आहे.
हम्म.
भाजपा याला अपवाद नाही, आरजेडी अपवाद नाही किंवा प्रशांत किशोर किंवा इतर जे पक्ष आहेत ते पण अपवाद नाही.
हम्म.
त्यामुळे महिलांवरती फोकस केलेला आहे आगामी निवडणुकीसाठी. त्याला कारण आपण मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे महिलांची जी टक्केवारी आहे मतदानाची ती गृहीत धरलेली आहे या लोकांनी, असं मानायला हरकत नाही.
हम्म. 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 हम्म, हम्म. फार महत्वाचा मुद्दा तुम्ही अधोरेखित केला शिवाजीराव, की बिहारच्या निवडणुकी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मग ते राष्ट्रीय जनता दल असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर काही पक्ष असतील, त्यांनी महिला मतदार हे अधिकांशपणे ठळकपणे नजरेसमोर ठेवले आणि महिला मतदारांना जर आपल्याला आपल्या जाळ्यात ओढता आलं तर आपण ही निवडणूक सहज जिंकू शकतो असं प्रत्येक पक्षाला तिथं वाटू लागलंय. तिथे काही भारतीय जनता पक्ष एकमेव अपवाद आहे असातला भाग नाही. प्रत्येक पक्षाच्या मार्फत वेगवेगळी विधानं केली जात आहेत, वेगवेगळ्या योजना आणल्या जातात, वेगवेगळ्या तृप्त्या लढवत्या जातात असं आपल्याला म्हणता येईल. मला तुम्हाला पुढचा प्रश्न असा विचारावा वाटतो की जर ज्या ठिकाणी आपण मजबूत असतो, आपल्याला आत्मविश्वास असतो, आपण कॉन्फिडंट असतो, तिथं आपल्याला वेगवेगळ्या योजना आणायची गरज लागत नाही किंवा गरज भासत नाही. हे सगळ्याच पक्षांबाबत लागू होतं. तुम्ही मगाशी एक महत्वाचा मुद्दा मांडला की भारतीय जनता पक्षाला तिथे जवळपास म्हणजे एनडीएला जवळपास एक्कावन्न वगैरे किंवा बहुतांश मतदार त्यांच्या बाजूने आहे. आत्ताही बिहारमध्ये परिस्थिती भारतीय जनता पक्षाच्या बाजूनेच आहे, तरी देखील अशा पद्धतीने विविध योजनांचा, विविध लोकाभिमुख घोषणांचा आधार का घ्यावा वाटतोय?
कुठेतरी आत्मविश्वास डळमळीत होतो ही एक वस्तुस्थिती आहे आणि हा आत्मविश्वासाचा एक भाग झाला. आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे ज्यावेळी हे रणांगण असतं, निवडणूक हे एक प्रकारचं रणांगण आहे, एक प्रकारचं लढाई आहे आणि मग शत्रूला कमी लेखून चालणार नाही, तर मग आपण आपल्या पद्धतीने तयारी केली पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू हा नक्की असावा.
हम्म.
वास्तविक याच्यामध्ये भाजपालाही तेच पद्धतीने वाटत असेल की जे मिथिलांचलमध्ये आपण मागाशी म्हणाल्याप्रमाणे की अठ्याहत्तर पैकी जर एकावन्न जागा आहेत तर मग तिथं तयारी करायची काय गरज आहे.
बरोबर आहे. हम्म.
एकूण एकंदरीतच बिहारचा जर विचार केला तर ह्या अनुषंगाने असं बोलावं लागेल की साधारणपणे मुख्य मुद्दे बाजूला पडतायत, महिलांचा मुद्दा पुढे घेतला जातो, सवंग मुद्दे पुढे आणले जातात.
हम्म.
हा मंदिर झालं पाहिजे का सीतामाईचं, तर झाले पाहिजे, हा आस्थेचा, श्रद्धेचा आणि एकंदरीत धर्माचा भाग आहे, हे मंदिर झालं पाहिजे, म्हणजे हा आस्थेचाच भाग आहे.
हम्म. झालं पाहिजे. हम्म. हम्म. हम्म.
किंबहुना बिहारच काय नेपाळमधल्याही लोकांना वाटतंय की मंदिर व्हावं वगैरे वाटत असणारच, कारण हा श्रद्धेचा विषय.
खरंय. हम्म.
मग परंतु हे काय होतंय की हा टायमिंग चुकलेला आहे, हा टायमिंग चुकलाय अमित शहांचा असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
वास्तविक होतंय काय की विरोधक जे ज्या पद्धतीने टीका करतायत की हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सवंग लोकप्रियतेचा सवंग लोकप्रियतेच्या अनुषंगाने हा मुद्दा इनकॅश करण्याचा प्रयत्न आहे.
हम्म. केलं.
इथे शंका घ्यायला जागा जागा राहते, म्हणून मला असं वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
वास्तविक अजून एक मुद्दा आपल्याला इथे सांगायला पाहिजे. तेजस्वी यादव ज्यावेळी उपमुख्यमंत्री ज्यावेळी होते, पर्यावरण मंत्री ज्यावेळी बिहारचे होते, त्यावेळी हा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता.
हम्म.
म्हणजे सीतामाईच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा प्रश्न उपस्थित केला होता दोन हजार तेवीस साली. तर त्यांनी त्याच्यावरती बहात्तर कोटी रुपयांचं तरतूद करण्या तरतूद करण्याचा प्रयत्न केला होता, किंबहुना तरतूद त्यावेळी केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळी म्हणजे त्या परिक्रमा मार्ग, जीर्णोद्धार, लवकुश किंवा सीतामाईचं मंदिर किंवा लवकुश यांचा जे एरिया आहे किंवा हे सगळ्या गोष्टी त्याच्यात समाविष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता.
हम्म. हम्म. समावेश झाला.
परंतु हा मुद्दा मागे पडला आणि अमित शहांनी जे मगाशी आपण म्हणालो, तुम्ही तुम्ही म्हणाला की जे टायमिंग साधलं, हे टायमिंग बरोबर साधलं अमित शहांनी, हा मुद्दा तेजस्वी यादवांचा हायजॅक केला.
हम्म. हम्म, हम्म.
वास्तविक भाजपा सर्वात पुढे, सर्वात अधिक आणि सर्वात पुढे का आहे, तर हे टायमिंग त्यांना जमतंय असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. टायमिंग जमत.
त्यामुळे तेजस्वी यादव म्हणजे आरजेडीचे नेते वगैरे यांची जी आगपाखड का चाली चालू झाली, त्याला ही सगळी कारणं आहेत की हा मुद्दाच हायजॅक केला अमित अमित शहांनी आणि एकंदरीत भाजपाने, असं म्हणावं लागेल.
खरंय. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अगदी बरोबर म्हणताय की अ, सीतामातेच्या मंदिराला कोणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. तो अत्यंत सगळ्या आपल्या देशवासियांच्या श्रद्धेचा विषय आहे. सीतामातेचं मंदिर व्हायलाच पाहिजे, काहीच वाद नाही, कधीही व्हावं पण ते व्हावं, याबद्दल कोणाचंही दुमत असायचं काही कारण नाही. मात्र अ, अमितजींनी जे आता टायमिंग साधलंय ते फार अचूक आहे आणि भारतीय जनता पक्ष टायमिंग साधण्यामध्ये माहीर असल्यामुळे तो बरोबर टायमिंग साधतो आणि विजयश्री त्यांच्याकडे खेचून आणतो. त्यामुळे आत्ताच आपल्याला जरी भाष्य करता आलं नाही किंवा अंदाज बांधता आला नाही तरी बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता यायला तसा फारसा काही अडथळा राहील असं दिसत नाही, कारण बरेचसे गोष्टी त्यांच्या अनुकूल आहेत, त्यांच्या बाजूने आहेत. मला एक सांगा शिवाजीराव की तिथे आता हे बाकी मंडळी जी आहेत बिहारमध्ये, यादव मंडळी असतील किंवा नितीश कुमार मंडळी असतील, या सगळ्यांचं आणि भारतीय जनता पक्षाचं एकूण गणित भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या तीन चार महिन्यामध्ये कसं असेल आणि त्याचे परिणाम भारत बिहारच्या विधानसभा निवडणुकीत कसे उमटतील, अंदाज म्हणून एक.
एक वास्तविक बिहारचे मुद्दे खरे तर वेगळेच आहेत. बिहारचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे बेरोजगारीचा.
हम्म, हम्म.
तिथे कारखानदारी नाही, किंबहुना बेरोजगारी प्रचंड आहे. सिंचनाच्या काही भागात प्रश्न आहेत,
हम्म.
पावसाळ्यामध्ये प्रचंड पूर येतो, ते तेही काही प्रश्न आहेत. आणि एकंदरीत सामाजिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर महिला सुरक्षित नाही असं आपण ऐकतो. घटना जशा महाराष्ट्रात घडतात तसं त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त घटना या बिहारमध्ये घडतात. आपण उपरोधानी पण कधी कधी म्हणतो की महाराष्ट्राचा बिहार झाला आहे का वगैरे वगैरे.
हम्म, हम्म. खरंय.
म्हणजे बिहार हे एक परिमाण ठरले आता गुन्हेगारीचं वगैरे.
हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार केला तर महिला महिलांच्या बाबतीतले प्रश्न आहे, सुरक्षिततेच्या बाबतीत, सामाजिक सुरक्षिततेच्या बाबतीतले जे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहे, कारखानदारी तिथे योग्य प्रमाणात नाही किंबहुना नाहीच आहे. तिथला जो स्थानिक जो माणसं आहेत, स्थानिक जे नागरिक आहेत, ते रोजगारासाठी त्यांची आजही देशभर भटकंती चालू आहे. पावसाळ्यामध्ये तिथे पुराचे प्रश्न निर्माण होत आहेत, उन्हाळ्यामध्ये सिंचनाचे प्रश्न निर्माण होतात. एकंदरीत बिहारचे प्रश्न वेगळेच आहेत. बिहारच्या या प्रश्नाच्या अनुषंगाने कोण बोलतंय, तर मला असं वाटतंय आता ह्या स्थितीला कोणीच बोलत नाही. इव्हन भाजपा बोलत नाही, तेजस्वी यादव सुद्धा बोलत नाही. प्रत्येक जण सवंग मुद्दे पुढे काढून लोकां म्हणजे मतदारांना एक प्रकारचं भुलवण्याचा प्रयत्न करतायत. हे हे एकंदरीत चुकीचं वाटतं. मुळात पुढे जाऊन काही मुद्दे चर्चेला येऊ शकतात. खरं तर भाजपकडनं ती अपेक्षा आहेच. ती अपेक्षा काय आहे की किंबहुना केंद्रात सत्ता आहे, प्रचंड पाठबळ त्यांच्या पाठीशी आहे, तर हे जे सगळ्या सगळ्या भारतभर ह्या लोकांना रोजगारासाठी जे जावं लागतं, तो जो रोख तो जो प्रवाह आहे, मोठ्या प्रमाणात जे लोक जात आहेत, त्याला प्रतिबंध करण्यासाठी खरं तर भाजपाने काहीतरी कारखानदारी किंवा तिथले काही वेगवेगळे प्रोजेक्ट त्या भागामध्ये आणावेत, हे मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. मंदिराचा मुद्दा हा खरं तर राजकारणाचा मुद्दा नाहीये, मंदिर व्हायला पाहिजे. मंदिर आज ना उद्या होईल, कारण तिथे जागेचा प्रश्न नाहीये, वादग्रस्त जागा नाही किंवा किंबहुना जागा जागा उपलब्ध आहे. मंदिर आज ना उद्या होईल. पैसा सरकारकडे नाही का? सरकारकडे पैसा पण आहे, परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फक्त मंदिराच्या अनुषंगाने, सीतामाईच्या अनुषंगाने राजकारण न फिरता हे स्थानिक मुद्द्याच्या अनुषंगाने हे राजकारण किंबहुना हे मुद्दे उपस्थित व्हावेत आणि त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी घडाव्यात अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही सगळ्याच पक्षांकडनं. भविष्यात काय होतंय त्याच्याकडे आपल्याला नजर ठेवावी लागेल.
हम्म हम्म हम्म. अगदी महत्वाचं आहे की सगळ्याच पक्षांनी याचा विचार करायला पाहिजे की केवळ धार्मिक मुद्दे न आणता विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण व्हावं, विकासाच्या मुद्द्यांवरती निवडणुका लढवल्या जाव्यात. मात्र तसं न होता वेगळ्याच मुद्द्यांवर लढवल्या जातात. अर्थात भारतीय जनता पक्ष शेवटच्या क्षणी वेगळी मुसंडी मारतो, जसं दिल्ली विधानसभा निवडणुकीआधी झालं, पंतप्रधान मोदींची सभा झाली आणि त्यांनी एकदम पायाभूत सुविधांवरतीच लक्ष केंद्रित केलं आणि लोकांना ते भावलं. हाच संदेश सर्व देशभरच्या मतदारांनीही आणि सर्व राजकीय पक्षांनी खरं तर घ्यायला हवा की लोकांना पायाभूत सुविधांचे मुद्दे जर चर्चेत आणले तर ते अधिक आवडतात. मात्र अलीकडच्या काळामध्ये केवळ बिहार असं नाही, केवळ भारतीय जनता पक्ष असं नाही, सर्वच पक्षांकडून वेगवेगळे मुद्दे चर्चेला आणले जातात, लक्ष भरकटवलं जातं. मला सांगा, एक शेवटचा मुद्दा मी विचारतो, हे लक्ष भरकटवणं आणि विकासाच्या मुद्द्यापासून वेगळ्या दिशेने घेऊन जाणं हे मतदारांनीच अंगीकारल्यामुळं राजकीय पक्षांचं फावलंय का? हा ट्रेंड कधीपासून सुरू झाला आणि हा कितपत घातक आहे?
वास्तविक याला अनेक कंगोरे आहेत. फार खोलात बोलण्यापेक्षा आपण थोडंसं बोलूया त्याच्यावरती की साधारणपणे धर्माच्या भोवती ज्यावेळी काही गोष्टी चर्चेला जातात आणि त्यावेळी मुख्य मुद्दे बाहेर मागे पडले जातात.
हम्म. हम्म.
वास्तविक फक्त बिहारचाच मुद्दा हा असा आहे का, तर नाही.
हम्म, हम्म.
तसं देशभरातल्या बऱ्याचशा ठिकाणी अशा गोष्टी घडतायत, जसं महाराष्ट्रात पण अलीकडे घडलं गेलं.
हम्म. हम्म, हम्म.
कसं आहे की हिंदुत्व किंवा धर्म किंवा ह्या सगळ्या गोष्टी ह्या असायला हरकत नाही, याच्यावरती ऑब्जेक्शन आपलंही असायचं हरकत नाही. प्रत्येकाची श्रद्धा आहे, प्रत्येकाचा धर्म आहे, ज्यांनी ज्यांनी ज्या त्या पद्धतीने तो जपलाही पाहिजे, याच्यावर दुमत असायचं काहीच कारण नाही.
कारण नाही.
परंतु निवडणूक आपण का लढतो किंवा का लढवतो किंवा का निवडून लोक देतो, तर खरं काय आहे की आपला एकंदरीत विकास जो गावापासून तर संपूर्ण देशापर्यंतचा विकासाच्या संदर्भात आपण त्याच्यावर त्यावेळी बोलतो, त्यावेळी हे मुद्दे कुचकामी ठरतात.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
म्हणजे कुठले? धर्माचे, मंदिराचे, राजकारण, म्हणजे हे, हे मुद्दे, इव्हन ह्या भोवतीचं जे राजकारण जे आहे ते मुद्दे गौण ठरतात.
बरोबर.
चर्चा कशावरती व्हायला पाहिजे? आपण जे मगाशी बोललात ते लाख मोलाचं वाक्य आहे की पायाभूत सुविधांच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजे. परंतु अशिक्षित मतदार, एकंदरीत सजग मतदार नसणं ही आपल्या लोकशाहीची एक शोक शोकांतिका आहे असं मला ढळढळीतपणे असं म्हणावंसं वाटतं, ठामपणे म्हणावंसं वाटतं.
घडल्या पाहिजे. हम्म. हम्म, हम्म.
कारण काय होतंय, मतदार जर सजग असेल तर ह्या मुद्द्यांना इलेक्शन पुरतं थोडंसं बाजूला ठेवलं पाहिजे.
हम्म.
कुठले धर्म किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत. वास्तविक आपल्याला चांगली माणसं निवडून दिली पाहिजे, मग ती कुठल्याही पक्षाची असो, ती भाजपाची असतील, काँग्रेसची असतील किंवा इतर कुठल्याही पक्षाची असतील.
बरोबर, बरोबर. हम्म. हम्म.
ही जे चांगली माणसं आहे की निवडून निवडून देणे म्हणजे काय की याच्यात निवडून देणे ह्याच्या ह्या शब्दाच्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
निवडून देणे म्हणजे आपल्याला चांगली माणसं निवडून द्यायची.
खरंय.
ती कशासाठी निवडून द्यायची की आपल्या पायाभूत आपल्या गावाच्या असतील, आपल्या भागाच्या असतील, आपल्या राज्याच्या असतील, देशाच्या असतील, की ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या तर निर्माण झाल्याच पाहिजे.
हम्म.
देश पातळीवरचे मुद्दे थोडे वेगळे आहेत, राज्याच्या पातळीवरचे मुद्दे थोडे वेगळे आहेत, पण जशी जशी ज्या पद्धतीची निवडणूक आहे त्या अनुषंगाने मतदारांनी सजगता दाखवून एकंदरीत आपलं हक्क, मतदानाचा हक्क बजावून योग्य माणसं निवडून द्यावी ही अपेक्षा खरं तर लोकशाहीची आहे.
हम्म.
म्हणजे लोकशाही या पद्धतीने सक्षम होईल.
बर बरोबर.
परंतु होतंय काय की मूळ मुद्दे दुर्दैवाने मागे पडतात, नको ते मुद्दे राजकारण इलेक्शनच्या काळात, निवडणुकीच्या काळात पुढे येतात आणि त्या अनुषंगाने निवडणूक फिरते.
हम्म.
ही दुर्दैवाचा भाग आहे. खरं तर मतदार सजग असायला हवे, त्यांचे त्यांचं शैक्षणिक चांगल्या गोष्टी त्यांच्या आत्मसात त्यांनी केल्या पाहिजे. आपल्याला काय हवंय, आपल्याला कोणता माणूस निवडून दिल्यानंतर काय फायदा होईल, कोणता पक्ष निवडून दिल्यानंतर काय फायदा होईल, हा फायदा क्षणिक नकोय, हा दूरगामी फायदा व्हायला हवा.
हम्म, हम्म. हो.
याचा विचार जोपर्यंत मतदार करणार नाही तोपर्यंत थोडंसं दुर्दैवाचा भाग हा चालू राहील, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म, हम्म.
अगदी बरोबर आहे की जोपर्यंत मतदार सजग होणार नाही, जोपर्यंत मतदार आपल्या पायाभूत सुविधांबद्दल, आपल्या परिसराच्या विकासाबद्दल, आपल्या मतदारसंघाच्या विकासाबद्दल गांभीर्याने विचार करणार नाही, तोपर्यंत अनेक राजकीय पक्षांचं, त्याला कुठलाही एक पक्ष जबाबदार नाही. अनेक राजकीय पक्षांचं, त्यातल्या नेत्यांचं, त्यांच्या अशा सवंग घोषणा, लोकप्रिय घोषणा अशा होत राहतील आणि त्या विधान निवडणुकांच्या तोंडावरच होत राहतील, याला कुणीच रोखू शकणार नाही. या सगळ्याच्याच मुळाशी फक्त मतदार आहे. मतदार जोपर्यंत तो स्वीकारतो आहे, मतदार जोपर्यंत ऍक्सेप्ट करतो आहे, मतदार जोपर्यंत मानतो आहे ते की नाही हे योग्य आहे, हे चाललंय ते बरोबर चाललंय, तोपर्यंत या गोष्टी होत राहणार, किंबहुना वाढीस लागणार आणि की ज्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहेत, मारक आहेत. शिवाजीरावांनी अतिशय मार्मिक टिप्पणी केली की या येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी जर वाढत राहिल्या तर त्या लोकशाहीसाठी मारक आहेत, ज्या लोकशाहीला अजिबात पोषक नाही आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील आणि वेगळ्या पद्धतीने पायाभूत सुविधांचा विकास घडवून आणायचा असेल तर मतदारालाच प्राधान्याने सजग व्हायला लागेल. मतदारालाच प्राधान्याने आपली समज, मग ती शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल किंवा सामाजिक असेल, ती वाढवावी लागेल. त्याशिवाय आपल्या परिसरात, आपल्या मतदारसंघाचा, आपल्या राज्याचा, देशाचा विकास होणं शक्य नाही. मग आपण जे म्हणतो, मगाशी हे विधान केलं की कुठल्याही राज्याला उपमा सहज दिली जाते, इथला काही बिहार झालाय का, महाराष्ट्राचा बिहार झालाय का किंवा दिल्लीचा बिहार झालाय का, तर ते बिहार हे एक परिमाण होऊन गेलंय, बिहार हे एक मार्क होऊन गेलाय. आणि अशी इमेज तयार होणं कुठल्याही राज्याची, कुठल्याही देशाची, कुठल्याही जिल्ह्याची हे फार घातक आहे, लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे. आपण बहुमोल वेळ देऊन आपल्या गेल्या अर्धा तास एबीसी न्यूज मराठीच्या दर्शकांशी संवाद साधलात. अतिशय महत्त्वाच्या विषयावरती महत्त्वाचा दृष्टिकोन ठेवून आपण टिप्पणी केलीत, त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.